चालू वर्षी दीपावली ही 20 ऑक्टोंबरला सुरू होणार आहे. दीपावली हा 5 दिवसाचा दीपोत्सव असून तो उत्सव कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षामधील त्रयोदशीपासून सुरू होऊन कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या द्वितीयापर्यंत हे चालू राहतो. असा एकूण 5 दिवसाचा दीपोत्सव. त्यामध्ये धनतेरस, narakchaturthi, लक्ष्मीपूजन, अभ्यंग स्नान, भाऊबीज इत्यादी बाबींचा समावेश दीपावली या संज्ञेमध्ये होतो. दिनांक 20 ऑक्टोबर रोजी अभ्यंग स्नान व narakchaturthi आहे. खऱ्या दिवाळीला सुरुवात याच दिवसापासून होते. याच दिवशी पहाटे उठून व सुगंधी तेल लावून स्नान केले जाते. चालू वर्षी लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त सायंकाळी 7:08 ते 8:18 वाजेपर्यंत आहे. देवी लक्ष्मीचे पूजन प्रदोष काळ या कालावधीत केले पाहिजे. लक्ष्मीपूजनाचे वेळी गृहिणी आणि विशेषतः घराची साफसफाई करून घरामध्ये प्रसन्न असे वातावरण राहण्यासाठी गंगाजलाचा शिडकाव करून दरवाजेचे बाहेर रांगोळी काढून दीप लावावा. मनोभावे गणपतीची आणि लक्ष्मी देवतेची पूजा करावी. पूजा आटोपल्यानंतर आपापल्या श्रद्धेनुसार दानधर्म तसेच गोड पदार्थांचे वाटप करावे. चालू वर्षी दीपावली आपणा सर्वांना सुख समृद्धीची आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.